जाऊ दे ना, आता वय झालं त्यांना समजत.
हम्म समजत नसते, वय झाले. या इकडे फोटो घेऊ साहेबासोबत. तर मित्रांनो, आपण जवळपास एक व्हिडिओ सोडला होता की सरकारी नांदेडचे सरकार नोकरदार बेवारस अवस्थेत, तर हे बेवारस अवस्थेत होते कासेगाव या ठिकाणी. तर कासेगाव या ठिकाणी रेस्क्यू करून आपण त्यांना मातोश्री वृद्धाश्रम येथे दाखल केलं आणि तो व्हिडिओ युट्यूबला अपलोड केला होता. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्या सहकार्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला आणि व्हिडिओ शेअर झाल्यामुळं व्हिडिओ जाऊन पोहोचला नांदेडपर्यंत. नांदेडपर्यंत व्हिडिओ पोहोचल्यामुळं काय झालं विषय, त्यांच्या घरच्यांपर्यंत व्हिडिओ गेला आणि त्यांच्या मिसेस आज आपल्याकडे पंढरपूरला त्यांना घेण्यासाठी आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम त्यांचं फीडबॅक काय येत आहे, त्यांचं म्हणणं काय येत आहे नक्की जाणून घ्या मित्रांनो. आजी, नाव काय तुमचं?
पार्वती पिनमकर.
पार्वती पिनमकर, nanded.
हो.
आजोबा किती दिवस झालं बेपत्ता होते?
पाच दिवस झाले, गुरुवार गुरुवारपासून.
पाच दिवस. तुम्ही हुडकलं नाही का त्यांना?
हा, ओळखलं.
सापडले नाहीत का?
नाही.
ते आम्हाला सापडले आणि आम्ही त्यांना इथं आश्रम मध्ये आणले.
हा. हा.
तुम्हाला भेटतील, तुम्ही त्यांना घेऊन जावा.
हा.
तर ह्या प्रतिक्रियेवर तुमचं काय म्हणणं येते?
तुम्ही चांगलं काम केले ना बाबा, माझं टेन्शन गेलं लांब निघून. मी
हा, तुम्ही सकाळी किती वाजता निघाला?
सकाळी सहा वाजता.
सकाळी सहा वाजता निघलेत आणि वाजलेत आता आठ. तर बारा तासाचा चौदा तासाचा प्रवास करून हे यांना घेण्यासाठी त्यांच्या मेसेज आहेत. तर चला आजोबांना भेटू आणि त्यांना नक्कीच तुम्ही घेऊन जावा. या, चला आतमध्ये या, हळूहळू.
आता चला.
ओळखता का यांना?
यांना ओळखता?
हा.
कोण आहे?
निषेध.
मिसेस आहे ना? बसा.
बॅग इथे या म्हटलं, बॅग या ना घरी या बॅग.
हा
तर कसं वाटतंय?
आहे ना ओळख? आहे ना?
हा.
आहे का ओळख?
हा ना.
जायचं घरी आता?
तुझी इच्छा बोला.
तर आता दोघं बी येतं.
तब्येत बिघडायली.
तब्येत बिघडत आहे.
त्याच्यावर काढून ते पाण्यानं भिजून गेला होता.
पट्टी काढून टाकली आहे.
बर.
हो, फार मोठा खड्डा होता, त्या खड्ड्यात जाऊन पडायला होतो. बरं झालं थोडंसं हे झालं, वर आलो. खाली साप मेलेला, विंचू, काळ्या काटे वाटे तसंच पडलो गेलो.
अरे नु तो पुन्हा पोचांडे ना.
पुन्हा हा झाला ना माझा पुण्याला जायचं म्हणजे.
काशीगाव मध्ये तुम्ही कसं काय गेला?
मी काय गेलो माझी पोरगी.
काशीगाव मध्ये कसं काय गेला तुम्ही? आम्ही जिथनं तुम्हाला घेतलं का तिथं कसं काय गेला तुम्ही?
हां, म्हणजे
लक्षात नाही काय? काय बदल वाटतो का त्यांच्यात तुम्हाला?
थोडा वाटतं तिने बरोबर बोलणं गेले.
काय बदल वाटतोय? बरोबर बोलत नाहीत ना? तर चार पाच दिवस घरी नसल्यामुळं बोलण्याची त्यांची मानसिकता बदललेली आहे. पण घरच्यांना बघून आता कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं.
चांगलं वाटतंय ना? आता घरी जायचं आणि कुठं एकटं जायचं नाही गावाला, बरं का?
नाही.
अनुभव घेतला तुम्ही चार पाच दिवस कसा?
डॉक्टरनं बी सांगितलं गाव गाव फिरू नको म्हणून.
हा, दुनिया कशी असती, कोण करतं का सहकार्य?
बरं. नाही.
त्यामुळं आता घर सोडायचं नाही.
बर.
हा, आजी म्हणते ते ऐकायचं.
हां.
आता जायचं नांदेडला नॉनस्टॉप जायचं का नांदेडला? राहता इथं जायचं.
हां, जायचं.
तर मित्रांनो, त्यांच्याजवळ आपण पाच हजार शंभर रुपये ठेवले होते चार, आणि पाच हजार शंभर रुपये आहे तसे सुखरूप आहेत. आणि हे पैसे आपण त्यांच्या मंडळीजवळ देतोय. हो का, हे पाच हजार शंभर रुपये त्यांना आता असं सोडू नका पैसे खिशात ठेवून. सगळेच लोक चांगले तुम्हाला भेटणार नाही जगात, बरोबर आहे का?
तो म्हणजे मुलासारखा बाबा.
हा मुलगाच आहे तुमचा मी, हो.
चाय पाण्याला काहीतरी घ्या नाही माझ्याकडून माझ्याकडून माझं माझं मन हे नाराज करू नको नको माझे पोरग तसं करू
तुम्ही म्हणला तेच आमच्यासाठी समाधान आहे. नाही ना, बस तुम्ही म्हणला तेच लय समाधान आहे आमच्यासाठी, हो.
नाही. माझ्यासाठी नाही चांगलं काम केलं
चहा पाण्याला आम्ही तुमच्या घरी येणार.
मित्रांनो, शेवटी त्यांचे घरचे आलेलेच आहेत आणि राक्षे सरांनी लाख मोलाचं सहकार्य करून दोन दिवस आजोबांना स्वतःच्या वडिलाप्रमाणे सांभाळलंय. आणि त्यांनाच नाही तर ह्या आश्रम मधल्या प्रत्येक माय माऊलीला त्यांनी आपल्या स्वतःच्या आई वडिलाप्रमाणे सांभाळतात. तसंच ह्या आजोबांचंही त्यांनी दोन दिवस एकदम चांगल्या प्रकारे सांभाळ केला. दोन दिवसांनी त्यांच्या घरचे त्यांना घ्यायला आलेत. खूप आनंद वाटतोय मित्रांनो, एक चुकलेल्या व्यक्तीला त्यांच्या घरी पाठवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आणि सदैव पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे असंच राहील आणि यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्या मागे सदैव असा राहील. तर सर, काय म्हणणं आहे तुमचं दोन दिवसाची आठवण आजोबांसोबत?
चालेल, धन्यवाद. वास्तविक पाहता मी या ठिकाणी सलमान आतार साहेब यांना आणि त्यांच्या टीमला धन्यवाद देईन की जेणेकरून समाजातील जे निराधार निराश्रित लोक आहेत किंवा जे बेवारस परिस्थितीमध्ये जीवन जगत असतात त्यांना एक ठिकाणी सत्कार्य म्हणून ते नेहमीच सहकार्य करीत असतात.
आता
आजही नांदेडवरून आलेले वृद्ध नियमानुसार पोलीस स्टेशनचं परमिशन असल्याशिवाय आपल्याला थांबविता येत नाही, त्यांनी ते सहकार्य केलं, पोलीस स्टेशनचं पत्र आणलं आणि दोन दिवसा नांदेडवरून आलेल्या वृद्धांना या ठिकाणी आश्रय देण्याची विनंती केली आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना दोन दिवस संस्थेच्या माध्यमातून तनपुरे महाराजांच्या सहकार्यातून त्यांच्याशी विचारणा करून त्यांना दोन दिवस या ठिकाणी थांबून घेतलं आणि आज त्यांच्या घरचे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्याबरोबर आतार साहेबांच्या माध्यमातून त्यांना आम्ही पोच करीत आहोत. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. काय म्हणत आहे तुम्हाला?
आता खूप माझ्यावर माझा मुलगा हा.
मुलगा आहे ना, आशीर्वाद राहू दे असंच, परत असं फिरत यायचं नाही रोडला.
हो हो. नाही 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 नाही.
हा घरी शान के साथ जिंदगी जगायचं. बाहेर पण जगून बघितलं घर काय असतं आणि बाहेर काय असतं हे तुम्हाला कळायला आलंय आता.
हो.
तर मला वाटत तुम्ही आता बाहेर जाचाल.
नाही नाही, तिथं तोंड बघून राहतो.
हा, जाणार नाही. आहे का त्यांचं तोंड बघा म्हणतात आजोबा कॉमेडी करायला बरं का.
बरं बाबा, तुम्ही चांगलं काम केले, धन्यवाद.
धन्यवाद. आणि आता जरा थोडी काळजी घ्या, कारण त्यांचे हावभाव बदललेत पूर्ण, बोलता येत नाही त्यांना.
हा हो हो हा. नाही नाही, बरं बोलता येईल.
हा व्यवस्थित. आता मित्रांनो पोलीस व्हेरिफिकेशन फक्त राहिले, पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन करून त्यांना नांदेडच्या गाडीत नक्कीच बसून देऊ आपण. बसा,
बसा आजोबा.
तुमच्या पिशव्या मागे ठेवा तिथे आतमध्ये.
हे आहे ना.
हा काय चेहरा लयच खुल्ला राव तुमचा आता, हसाय राव
लय तुम्ही हसाय विसाय लागलाय.
भारी वाटते ना घरी जायचं आता
मी माझी मुलं पाहायला सारखं आलाय पुण्यात, मुलं दहा दहा वर्ष येणार इकडे.
आहे ना.
आम्ही येणार तुमच्याकडे भेटायला, मुलासारखं आहे तुमच्या, आम्ही तुमच्या घरी येणार तुम्हाला भेटायला.
हा हा, या की.
आम्हाला जेवण करून चालणार ना?
अरे दोन फर्स्ट क्लास.
चालतंय, चला मित्रांनो,
तर मग आपण जाऊया एक वेळेस नक्कीच त्यांच्या घरी.
आजोबा खुश दिसत आहेत.
बरं बरं.
चला बसा,
आल्यावर आम्ही येऊ ना घरी आजी.
हा ये ये ना बाबा.
हा.
बॅगा मागे ठेवू आपण. मित्रांनो फायनली आजोबांच्या घरी आजोबांना पाठवत आहोत आपण. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
तिकडे कशाला आले ते?
काका जाणार होते तिकडं पुण्याला, हिने बसले का इकडं पंढरपूरला आले.
हॅलो,
बोलतो जाऊ दे ना कुठं, आता वय झालं त्यांना समजत.
हम्म समजत नसते वय झाले. या इकडे फोटो घेऊ साहेबासोबत.
उभं राहा, उभं राहा,
या या आजी,
उभं राहा सगळं.
नाही ना.
हॅलो, थांबा थांबा.
तर मित्रांनो पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला क्रॉस व्हेरिफिकेशन करून आपण त्यांच्या मिसेसच्या स्वाधीन त्यांना करत आहोत. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा केला, नक्कीच कमेंट करून सांगा. आता यांना बसमध्ये पाठवणं हा आपलं काम आता राहिलेलं आहे. चला तर मित्रांनो नियमाप्रमाणे यांच्या ताब्यात आपण देतोय हे जबाब यांच्याकडनं आपण लिहून घेतलेला आहे की आजपासून आजोबाची जबाबदारी यांची. तर हाच जबाब आपण त्यांच्याकडनं लिहून घेतलेला आहे.
तुमचा अजून कुठला आहे? तुमचं इथं आधार कार्ड, आधार कार्ड नंबर हा सही येते ना?
हा सही
हा त्याच्यावर
आधार कार्डावर सही करायची.
इथं करा. थांबा मित्रांनो, सही बघून जावा आजोबांची. हम्म, इथं इथं ओके, एक नंबर सही केली बरं मित्रांनो. हो, येऊ का भाऊ?
बाबा काय लागा हवाच करतोय, सही कसली डेंजर केली आहे.
चला, महत्वाचं काम झालं. तर मित्रांनो व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि हे जबाब अशा प्रकारे असतो की आजपासनं आजची तारीख आणि टाइम, आजपासनं यांची आजोबांची जबाबदारी त्यांच्या मिसेसकडे आपण दिलेली आहे. एवढंच याच्यात नमूद आहे, दुसरं काय नाही. तर चला आता यांना महत्वाचा मुद्दा, यांना एस टी मध्ये बसवून नाश्त्याची काय तर सोय करू त्यांची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण सध्या आहे पंढरपूर बस स्थानकला आणि आता आपण यांना बसमध्ये बसवण्यासाठी पंढरपूर बस स्थानकला आलेलो आहोत. तर चला आता यांना नांदेडच्या बसमध्ये आपण नक्कीच बसवून देऊ. तर मित्रांनो सध्या आपण पंढरपूर बस स्थानकला आहे, जवळपास साडेबारा एक वाजलेले आहेत आणि गाडी लेट आहे, नांदेडची गाडी लेट आहे, त्यामुळं मी स्वतः थांबलेलो आहे. आपले सहकारी मित्र गेले घरी, त्यांना एक जणाची दाढ दुखत होती, बाकीच्यांचं घरी काम होतं, मग सगळेजण गेले. आता मी एकटाच आहे स्टँडवर, पाहू शकता तुम्ही. आणि आजीला आणि आजोबाला स्टँडवर आपण आलेलो आहोत, तर आजी आणि आजोबा इथं बसलेत. बघा इथं आजी आणि आजोबा बसलेत, तर त्यांना आपल्याला नांदेडला पाठवायचं आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला दाखवते कुठं बसलेत. अं, वा इथं बसलेत आहे का. तर चला आत्ता वाजलेत बारा, साडेबारा एक, तर नांदेड गाडी येणार आहे. तर मी आहे त्यांच्यासोबत, त्यांना सुखरूप नक्कीच गाडीत बसू. मित्रांनो अशा प्रकारे आता आपण पंढरपूर बस स्थानकला आहे, आजी आजोबा आणि मी. तर यांना नांदेडच्या बसमध्ये आपल्याला बसवायचं आहे. आणि पाहू शकता स्टँड तुम्ही अशा प्रकारे पूर्ण असं गाड्या वगैरे नाहीत, अजून नांदेडची गाडी यायची आहे. तर बसलोय एस टीची वाट बघत, तर एस टी येईल नक्की त्यांना आपण नांदेडच्या बसमध्ये बसू मित्रांनो.
या मित्रांनो, दिसतंय का स्टँड? पंढरपूर बसस्थानक आहे आणि असं पूर्णपणे पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे पंढरपूर बसस्थानक रिकामा आहे. आता वाजलेत रात्रीचे, मला रात्रीचे सव्वा एक वाजलेत बघा मित्रांनो. आणि आजी आजोबा इथं बसलेत आणि मी इथं उभा आहे. आणि नांदेडची गाडी एक सव्वा एकचा टाइम त्यांनी सांगितलंय, तर ध्येय आहे त्यांना नक्कीच नांदेडच्या गाडीत बसल्याशिवाय मला चेन पडणार नाही. पाहू शकता माझे डोळे असे लाल झाले, मला झोप नाही आहे आणि थोडं <coughs> व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळं. तर असू दे, समाजकार्य महत्त्वाचं आहे आणि नक्कीच आजोबाला त्यांच्या आजीला गावाला पाठवूया आपण आणि मोकळा श्वास घेऊया मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नांदेड गाडी आलेली आहे आणि आजीला आणि आजोबाला बघा, आजी गाडी आली बरं का नांदेडची, चला. तर मित्रांनो गाडीत बसू यांना, नांदेड गाडी आलेली आहे, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. तर चला आजीला आजोबाला गाडीत बसूया. मित्रांनो स्लीपर कोच गाडी आहे आणि आजी आजोबा तुम्हाला दाखवतो मी अशा प्रकारे इथं बसलेले आहेत. तर बघा, हो येऊ का मी आता?
हा हा ये.
हा आजोबा येऊ का?
हा
जा व्यवस्थित, मला सकाळी फोन करा.
हा बरं.
आजी येतो बरं का, फोन करा सकाळी.
हा हो.
हा चला.
हा.
तर मित्रांनो आता जवळपास तुम्हाला सांगतो बघा, रात्रीच्या दोन वाजलेत आणि रात्रीच्या दोन वाजता माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन पूर्ण झालेला आहे आणि आपण हाती घेतलेलं समाजकार्य आता पूर्ण झालंय. त्यांना स्लीपर कोच या बसमध्ये आपण बसवले. रात्री दीडची गाडी होती आणि गाडी लेट झाल्यामुळे अर्धा तास लेट झाला आणि दोन वाजले. आणि रात्रीच्या दोन वाजता आपण तुम्ही पाहू शकता पंढरपूर बसस्थानक पूर्ण असं खाली आहे, एक दोन गाड्या आहेत आणि रात्रीच्या दोन वाजता माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन आपलं पूर्ण झालेलं आहे. आजीला आणि आजोबाला आपण सुखरूप नांदेडला पाठवले आहे. तर समाजकार्य कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि रात्रीच्या दोन वाजता माणूस म्हणून एक हात मदतीचा दिला आणि खूप छान वाटलं आजीला आणि आजोबाला भेटून. तर मित्रांनो, असं प्रकारे समाजकार्य करताना कुठल्याही गोष्टीला सामोरे जावं लागतं आणि सामोरे जाताना रात्री एक वाजले, दोन वाजले, कुठल्या गोष्टीचा मी कधीच विचार करत नाही. आणि आपले सहकारी मित्रमंडळी गेले घरी, एक जणांची दाढ दुखत होती, एक जणांच्या घरी कार्यक्रम होता. तर असो माणूस म्हणून एक हातमध्ये देण्याची आपली इच्छा जर प्रबळ असेल तर आपल्याला कुठल्या गोष्टीची अडचण कधीच येत नाही, ही मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत असंच सहकार्याने सपोर्ट करत राहावा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. चल तर चला, गुड नाईट.